नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण सुंदर अशी ट्रेंडिंग स्लीव्ज डिझाईन. सध्या या स्लीव्ज डिझाईनचं खूप ट्रेंड चालू आहे, कारण वन साईड काठ असल्यामुळे बराचसा काठ हा बॅक साईडच्या डिझाईनसाठी जातो आणि अगदी छोटंसं कपड्याचे तुकडे आपल्याकडे उरतात काठाचे. त्यावेळेस तुम्ही ही स्लीव्ज डिझाईन अवश्य ट्राय करू शकता आणि खरं तर ही स्लीव्ज डिझाईन खूप छान दिसते. तर मी जेवढा स्लीव्हचा काठ आहे तेवढं इथं मेजरमेंट उंचीला मोजून घेतलेला आहे. तुमच्याकडे जेवढा काठ आहे तेवढा तुम्ही इथं उंचीला घेऊ शकता आणि रुंदी सुमी रु रुंदीसुद्धा तुम्ही तुमच्या चेस्ट साईजनुसार घेऊ शकता. आता हा दंडघेर कमी आहे म्हणजे पाच इंच, त्यामुळे मी इथं दोन इंचच दंडघेर घेणार आहे. हेवी साईज असेल तर तुम्ही तीन इंचापर्यंतसुद्धा घेऊ शकता. तर खालच्या बाजूने दोन इंच आणि वरती जेवढा काठाची उंची आहे तेवढं अर्धा इंच मार्जिन मायनस करून मी मेजरमेंट घेतलेला आहे आणि या पद्धतीनं त्रिकोण आखून घेतला आहे. आता हे अस्तरचं कापड आपण कटिंग करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने अस्तरला सेप येईल. आता तुम्हाला समजले असेल की आपण कुठली आणि कुठल्या सिरियलच्या नायिकेची स्लीव्ज डिझाईन बनवणार आहोत. तर पहा, इथे मी जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते घेतलेलं आहे. त्याची उलटी सुलटी बाजू पाहून घ्यायची. सुईच्या बाजूकडून अस्तर या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे अगदी काठावरती, कारण इथे आपण स्लीव्जला शिलाई मारून घेणार आहोत. आता दंडघेराच्या बाजूकडून मी अगदी क्वार्टर इंच मार्जिन घेऊन शिलाई मारली आहे. त्यानंतर हा भाग जो आहे तो अगदी व्यवस्थित फिनिशिंगसह अटॅच करून मग याला शिलाई मारायची आहे. एकदम एकसारखी क्वार्टर इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे, कमी जास्त होऊ द्यायची नाही. कमी जास्त जर झाली तर स्लीव्हचा आकार बदलतो. तर खालच्या बाजूने सुद्धा याच पद्धतीने दंडघेराला क्वार्टर इंच मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. त्यानंतर मधला जो कपड्याचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. सेंटरला इथे छोटासा नॉच म्हणजे व्यवस्थित कट देऊन घ्यायचा आहे. त्याने काय होईल की कापड व्यवस्थित फोल्ड होईल आणि हे जे दोन्ही साईडचे कोने आहे इथे सुद्धा थोडासा कट देऊन घ्यायचा आहे. नंतर हे कापड आतल्या बाजूने पलटून घ्यायचं आहे अगदी फिनिशिंगसह. त्यानंतर एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने हे जे दोन्ही बाजूचे कोने आहे ते व्यवस्थित प्लेन करून घ्यायचे आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते. आता तुम्ही इथं लेस वापरू शकता किंवा विदाऊट लेससुद्धा शिवू शकता. आता माझ्या कस्टमरला इथे कुठेही लेस नको होती, त्यामुळे मी इथे लेसचा वापर केलेला नाही. तुम्ही हवं तर लेस वापरू शकता. आता हे कापड पलटून झाल्याच्या नंतर पुन्हा दंडघेराच्या बाजूकडूनच सुरुवातीला दापटीप देऊन घ्यायची आहे. त्यानंतर हा जो आकार दिलेला आहे त्रिकोणी, त्या आकारावरतीही अगदी फिनिशिंगसह शिलाई मारायची आहे. आता इथे शिलाई मारताना वरच्या बाजूचा आपण जो कोना दिलेला आहे तो कट व्यवस्थित बसला की नाही आणि तिथलं कापड व्यवस्थित सेट झाले की नाही ते एकदा चेक करायचं. नसेल तर पुन्हा छोटासा कट द्यायचा आहे आणि कापड व्यवस्थित सेट करून घ्यायचं, म्हणजेच हा जो कोना आहे तो व्यवस्थित दिसेल. त्यानंतर पहा आता मी इथे शिलाई मारून घेते अगदी फिनिशिंगसह. तर पहा शिलाई मारून झाली आहे. त्यानंतर बाजूचा जो ओपन भाग आहे तिथे शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे आपण अस्तरवरती परफेक्ट कटिंग केलेलं आहे. जे मेन ब्लाऊजचं एक्स्ट्राचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही उलटी बाजून म्हणजे आतल्या बाजूने शिलाई मारू शकता किंवा तुम्हाला जर अशा पद्धतीने वरच्या बाजूने अंदाज येत असेल तर तुम्ही अशी शिलाई मारू शकता किंवा पहा या पद्धतीने तुम्ही अस्तरच्या बाजूकडून अगदी व्यवस्थित मेजरमेंटवरती शिलाई मारू शकता. आता शिलाई मारून घेतलेली, त्यानंतर एक्स्ट्राचं कापड इथे कट करून घ्यायचं आहे. तर पहा एक्स्ट्राचं कापडसुद्धा आपलं कट करून झालेलं आहे. त्यानंतर साईडचं कापडसुद्धा कट करून घ्यायचं आहे आणि खूप सिंपल अशी स्लीव्ज डिझाईन पण दिसते खूप छान. तर पहा थोडासा भाग राहिला होता शिलाईचा, तो मी शिलाई करून घेतलाय. त्यानंतर आपण इथे जो काट घेतलेला आहे आता त्याचा यूज करायचा आहे. तुम्ही या काटाला आतल्या बाजूने अस्तर लावू शकता किंवा अगदी असंही लावू शकता. खूप धागे निघत असतील तर तुम्ही काटाचा यूज करा. तर मी इथे या पद्धतीनेच लावणार आहे, कारण प्लेन आहे आतल्या बाजूने, ओरिजिनल साडी असल्यामुळे धागे निघणार नाहीत, म्हणून मी इथे अस्तर वगैरे यूज केलं नाही. फक्त काटाचा सुईचा भाग या पद्धतीने कोण्यामध्ये ठेवलेला आहे. जी मधली फुलाची डिझाईन होती ती बरोबर सेंटरला येईल या पद्धतीने ठेवलं आहे आणि मग इथे कडेवरती अगदी व्यवस्थित दापटीप घेतली आहे. आता दंडघेराच्या बाजूने पुन्हा सु एक दापटीप देऊन घ्यायची आहे आणि मग एक्स्ट्राचे धागे वगैरे असतील ते कट करून घ्यायचे आहे. तर पहा या पद्धतीने सुंदर अशी आपली स्लीव्ज डिझाईन तयार झालेली आहे. आता हा जो कोनाचा भाग आहे म्हणजे जिथे आपण काट अटॅच केलेला आहे त्याच्या कडेने तुम्ही लेस लावू शकता, ऑप्शनल आहे. पण इथे घरोघरी मातीच्या चुलीमधली जी सिरियल आहे त्यामध्ये ती जी हिरोईन आहे ती या पद्धतीचे ब्लाऊज आणि या पद्धतीची डिझाईन असलेली स्लीव्ज घालते, त्यामुळे ही लेस डिझाईन कस्टमरने सा ब्लाऊजची स्लीव्ज डिझाईन कस्टमरने बनवायला सांगितलेली होती, म्हणून आपण ही स्लीव्ज डिझाईन आज बनवलेली आहे. तर तुम्हाला ही स्लीव्ज डिझाईन आणि ही स्लीव्ज डिझाईन बनवण्याची पद्धत कशी वाटली ती कमेंट करून अवश्य सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहा खूप छान अशी सुंदर स्लीव्ज डिझाईन तयार आहे. पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.